नोकरी व्यवसायानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात स्थिरावलेल्या कोकणवासीय चाकरमानी नागरिकांची पावलं सार्वजनिक गणेशोत्सवासाठी आपल्या जन्मभूमीकडे वळली आहेत. गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या कोकणी प्रवासी बांधवांमुळे मध्यवर्ती एसटी बस स्थानक गजबजून गेलं होतं. या गणेश भक्तांसाठी मध्यवर्ती एसटी बस स्थानकावरून 250 एसटी बसेस सोडण्यात आल्या. कोकणवासीय प्रवासी बांधवांना गणेशोत्सवासाठी त्यांच्या मूळ गावी जाण्यासाठी एसटी महामंडळाच्या वतीनं राज्यातून 1000पेक्षा अधिक एसटी बसेस सोडण्यात आल्या. तर Kolhapur मध्यवर्ती एसटी बस स्थानकावरून सुद्धा शुक्रवारी दिवसभरात 250 एसटी बसेस कोकणच्या दिशेनं रवाना झाल्या. शनिवार रविवारची शासकीय सुट्टी आणि गणेश चतुर्थीची सुट्टी याच्या जोडीला शासकीय रजा घेऊन कोकणवासीय प्रवासी बांधव आपापल्या मूळ गावी परत गेले. त्यांच्या गर्दीमुळे मध्यवर्ती एसटी बस स्थानक गजबजून गेलं होतं. गेल्या वर्षी Kolhapur मध्यवर्ती एसटी बस स्थानकावरून कोकणच्या दिशेनं 240 एसटी बसेस रवाना झाल्या होत्या. तर शुक्रवारी दिवसभरात 250 एसटी गाड्यांची धाव कोकणच्या दिशेनं झाली असल्याची माहिती विभाग नियंत्रक शिवराज जाधव यांनी दिली.